महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 5 ऑगस्ट मानधनवाढविषयी अपडेट. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दर महिना 22,000 रुपये वेतन, पेन्शन, ग्रॅज्युटी इत्यादीबाबत ब्रेकिंग न्यूज. 10वी पास मदतनीसांसाठी आली आहे मोठी अपडेट. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या मानधनात भरीव स्वरूपाची वाढ करावी. त्यांना पेन्शन योजना, ग्रॅज्युटी, महागाई भत्ता, विमा संरक्षण लागू करावे. लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा समावेश करावा. त्यांना सेवा समाप्तीचा लाभ त्वरित द्यावा. मोबाईल रिचार्जच्या बिलात वाढ व्हावी. अंगणवाडी लाभार्थ्यांना देण्यात येणारा आहार, पोषण आहाराचा दर्जा सुधारून पोषण आहाराचे काम बचत गटांना देण्यात यावे. अंगणवाडी सेविकांना स्वेच्छा बदली मिळावी. भरपगारी आजारी रजा मिळावी. थकीत बिले लवकर अदा करणे. 10वी पास मदतनीसांना सेविकापदी बढती मिळावी. यामागील सेवा सलग धरण्यात यावी. रिक्त पदांची भरती करण्यात यावी, अशा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या असून त्या रास्त आहेत. त्या सोडवण्याबाबत अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ व्हावी यासाठी 9 ऑगस्ट रोजी आंदोलन. अंगणवाडी सेविकांच्या मानधनासाठी 9 ऑगस्टला क्रांतीदिनी या महाआंदोलन. बच्चू कडू यांचे अंगणवाडी सेविकांना आव्हान.